प्रेत अडवलं होतं, त्यांच्यावर ॲक्च्युली ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, परंतु दबावात त्यांनी दाखल केले नाहीत.
हं, हं,
प्रेत अडवणं ही म्हणजे आता तुम्हाला सांगायची गरज नाही, यू आर सो म्हणजे ब्रिलियंट,
हो हो, काय विषय नाही. हो हो. हम्म.
हं,
म्हणूनच तुम्ही म्हणजे ह्या प्रशासकीय सेवा होता. पण 6 महिने झालं ही का म्हणजे समस्या मिटली नाही?
हं.
म्हणजे 100% तुम्ही एकदम भारी बोलायला, पण 8 दिवसानंतर तुम्ही करताल अशी
तेच सर.
नाही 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 नाही, पण त्याच्यापेक्षा मी काय
गॅरंटी नाही ना मला. मागचा अनुभव आहे ना,
केलं ना दहावीचं, मीच केलं दहावीचं दोनदा
म्हणतोय,
दहावीला
नाही मिटला सर
चालू आहे.
केला हो सर, 6 महिने का केलं नाही?
धवलीचा आणि म्हणूनच तुमच्या मला माहिती.
मग हे 6 वर्ष कुणाच्या बापाचे एक गुंठा नको, एक इंच नको, हक्काचं पाहिजे.
माझी
तहसीलदार कोण आहेत?
ही नवीन त्यानं हे केलेलं आहे.
हे नवीन नवीन आलेले सर, थोडं सर.
हं? हां, मी
वा, जय भीम सर, जय शिवराय.
जय शिवराय.
कोरडे सरांचा तर आहेच परिचय.
काय करा आता मला ना
हां, मी नवीन आलं आहे, सोमवारी जॉईन झालो.
मी व्हिजिट करतोय, तहसीलदार साहेब व्हिजिट करते ना, 1-2 दिवस आम्हाला वेळ द्या आता, एवढं 15 ऑगस्ट होतं.
हो हो हो. नाही, मी सर काय केलं आहे ह्याच्यामध्ये.
हा विषय आपल्या दहावीचा विषय आलता ना, त्याच वेळेस हा विषय आला होता, बरोबर आहे, मला
हो, सेम सेम
हां हां
आठवतं हे विषय. आपले घाडगे मंडळ अधिकारी साहेबांनी मला विषय ऑलरेडी सांगितला होता एक त्यावेळेस.
हां.
एक आठवडा द्या आम्हाला, ह्या विषय आपण क्लिअर करू.
सर आता ऐका एक मिनिट, एक मिनिट सर,
थांबतो मग एक आठवडा इथंच.
हे एक आपण सर असं केलं आहे,
हे चलू दे, एकच मिनिट मला बोलू द्या
हं?
त्यांना पण परत देतोय आपण.
सर.
अशी एक समिती स्थापन करून नाही, पूर्ण त्याच्याकडून आपण चौकशी अहवाल हे दोन
ह्याच्यासोबत सगळ्याच घ्या, तुम्ही बोला पण सगळ्याच विषय
नाही बोला तुम्हाला बोला.
नियंत्रण अधिकारी यांना आपण हे करतोय आणि ह्यांच्याकडून घेतला का नाही
हं.
आधी हे उद्या दे.
की मग पुढची कारवाई आपण त्याच्यावर करणार आहे.
हा अतिक्रमण काढून टाकू ना आपण, जर त्यांनी केलं असलं, जर ते आपल्या सगळं ऑन
हो.
थांबा, ते हे डॉक्युमेंट दाखवा इकडं, इकडं ना, ते इकडं ना, इकडं ना
पेपर येऊ द्या सगळं अतिक्रमण काढू
हां.
सर.
आणि ग्रामपंचायत हे जी जागा नाही ते देऊन टाकू आपल्या पंचायत समितीला.
सर तसं नाही, तसं नाही, थांबा सर. हा विषय 6 महिने झालं प्रेत अडवं तिथं मुक्ताबाई यांचं कदमचं प्रेत अडवलं होतं,
2-3 वेळेस झालं सर.
हं,
त्यांच्यावर ॲक्च्युली ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, परंतु दबावात त्यांनी दाखल केले नाहीत.
हं,
प्रेत अडवणं ही म्हणजे आता तुम्हाला सांगायची गरज नाही, यू आर सो म्हणजे ब्रिलियंट,
हो, काय विषय नाही. हो हो. हम्म.
हं,
म्हणूनच तुम्ही म्हणजे ह्या प्रशासकीय सेवा होता. पण 6 महिने झालं ही का म्हणजे समस्या मिटली नाही?
हं,
म्हणजे दलितांची आहे म्हणून ही मिटली नाही का? मुसनेला तुम्ही पत्र दिले, म्हणजे BDOच्या माध्यमातून ग्रामसेवक मुसनेला पत्र दिले, अहवाल आहे ह्या म्हणजे ह्या तरुणाने 1-2 वर्षाखाली म्हणजे ही दिलेला आहे, ठराव म्हणजे मांडलेला आहे आणि ग्रामसेवकाने मंजूर केला आहे की त्या जागेमध्ये काय होण्यात यावी, स्मशानभूमी होण्यात यावी.
ग्रामसभेने
आणि 7 गुंठे जागा ही 146मधली आहे आणि 148ला रजिस्टर दाखवून रजिस्टर गुंठेवारी बंद आहे, सगळं बंद आहे, प्लॉट बंद आहे, येणे नाहीत, काय नाही, कसं रजिस्टरला नोंद करून घेतली? म्हणजे ही दलितांच्या म्हणजे काय म्हणते त्याला शोषण, अन्याय, अत्याचार आणि मरायला जागा द्यायचं नाही, ही षडयंत्र आहे. आणि ग्रामसेवक सरपंचांनी कसे काय दाखल केले आणि तुमच्या स्तरावर कारवाई योग्य झालेली आहे. मी आज तुम्हाला सांगतो, तुमच्या स्तरावर कारवाई योग्य झाली आहे. तुम्हाला आता तुम्ही तुमच्याकडे भरपूर कामं असतात, पण दलितांच्या कामासाठी कशी का उदासीनता असते हा सुद्धा प्रश्न म्हणजे मोठा गंभीर आहे. या ठिकाणी तुमच्याकडून पत्र गेलेलं आहे BDOला की ते जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणधारकाची लिस्ट ही करण्यात यावी, देण्यात यावी आणि ते आता पाडण्यासंदर्भात काय कारवाई करण्यात येईल ते.
दोन वेळा दिले, दोन वेळा.
हां, दोन वेळा दिल्या का सर?
हां,
हां, आणि मग एवढं होऊन सुद्धा का करत नाहीत, कशासाठी करत नाहीत?
आणि काय याच्या बाबतीत हे जे पत्र आम्ही पाहिले सर, आता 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 जे आपण समिती हे
आणि मग यांच्यावर अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल का करू देऊ नये?
दोन दिलं ना आपण पत्र बीडीओ.
नेमताय, बरोबर आहे का?
दिले तर म्हणजे आपल्या ह्याच्या मार्फत.
याच्या अगोदर सर झालं, याच्या अगोदर 2-3 वेळेस हे प्रकरण झालेलं आहे.
मग प्रत्येक वेळेस काय हेच करायचं का?
आणि इथंच आपल्या तहसीलला इथं बसून काय संबंधित शेतकरी, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, थोडं नाही पोलीस पाटील, सरपंच वगैरे सगळे जितके गावातले जे प्रतिष्ठित होते
आणि याला वेळ दाख सर. हां,
हम्म.
हे लोक आणि ते शेतकरी, आम्ही इथं बसून कॉम्प्रोमाइज देखील केलं सर. म्हणजे त्या शेतकऱ्यांना काय म्हणलं, माझं चुकलं, मी माफी मागतो आणि माझी जी 148 मधली जमीन आहे तेवढी मी तुम्हाला देतो,
हम्म.
ह्याच्या बदल्यात
गुन्हे वगैरे दाखल का याच्या बदल्यात 146च्या बदल्यात.
हम्म.
आता ती पुन्हा शासन त्याच्यावर काय ॲक्शन घेणार तो तुमचा भाग, जमीन तुमची आहे, पण आम्ही त्याला तयार झालो की आम्हाला ठीक आहे, आम्हाला 148मध्ये आम्हाला जमीन द्यायला काही हरकत नाही आणि आम्ही तयार
नाही नाही
ही गायरान आहे का?
झालो.
हायला हो, सरकारी गायरान
नाही नाही, असं नव्हतं, असं ठरलं होतं का?
नाही नाही होतं,
148 नाही,
गायरानच आहे ना? हो,
नाही नाही
146 मधल्या
गायरान गायरान.
थांबा, नाही नाही नाही
जागेचा ही जबाब पाहिजे, जिथं आहे तिथं झालं पाहिजे.
नाही नाही,
त्यावेळेस झालतं झालतं आपलं
असं कसं तुम्ही म्हणजे शेतकरी आलता तुमच्याकडं,
शेतकरी कधी आलता?
त्या दिवशी होता की शेतकरी
त्याने कधी म्हणला तुम्हाला म्हणजे 148 जागा देतो म्हणून?
थांबा एक मिनिट, बरं एक मिनिट थांबा आता.
शेतकरी नव्हता त्या
बरं थांबा, बरं
मग दिला असता तर कितीपर्यंत आलाच नसतो.
दिवशी.
अहो तुमच्यातली तुमच्यात भांडण नका करू, शांत व्हा एक मिनिट. आता हे विषय आमच्या लक्षात आलेला आहे. एक आठवड्याची मुदत द्या आम्हाला, आम्ही अतिक्रमण काढून तुम्हाला ती जागा देतो.
ठीक आहे, बसतो मग इथं एक आठवडा.
हां, हे बघ दादा, हे काय आजच्या आज लगेच आम्ही जाऊन ते काढू शकत नाही, त्याला प्रोसिजर.
अहो 2022 पासून आहे प्रकरण, आजच्या आज कसं म्हणाला?
एक मिनिट थांबा, एक मिनिट. असेल ते ठीक आहे, 22ला मी नव्हतो, साहेब नव्हते, ठीक आहे.
नाही नाही, तुम्ही फेस म्हणून बोलला गेला, कोरडे सर आणि
एक मिनिट, नाही नाही, एक
अहो तुमच्यापाशी सर निवेदन
थोरात सर म्हणून नाही, ही प्रशासन जे
हा ठीक
दिलेलं आहे मी,
आहे त्या
आहे,
सर मला
पद्धतीनं झालं पाहिजे सर.
सगळं बरोबर आहे.
काय म्हणायचं
हां,
आम्ही आमचं ऐकून घ्या थोडं,
ऐका सर, इथं
तुमचंच ऐकायला की सर इतके
आमच्या पण
सर
दिवस.
हां तेच सांगतोय.
ऐका, तुमच्या ह्याच्यावर प्रत्येक महिन्याला इथे एक उपोषण फक्त स्मशानभूमीसाठी व्हायले.
काय होत नाही, आलेले प्रस्ताव तरी हे झाले पाहिजेत ना.
ही मानवतेला काळिंबा फासणारी गोष्ट आहे सर.
ठीक आहे, आता मागं जे काही उपोषण आंदोलन झालं,
पोटाला अन्न मागा नाही कोणी सर, जाळायला जागा मागायला.
तुम्हाला एक मिनटं सांगतो मी, एक मिनटं माझं ऐकून घ्या, 2 मिनटं ऐका माझं.
हे कधीच आहे हो का?
जे धवलीलं प्रकरण झालं, त्या माणसाला आपण अडून तिथं आक्रमण करून त्या ग्रामपंचायतीला आपण दिली का नाही जागा, दिली का नाही,
नाही, चांगलं तुम्ही एकदम उत्कृष्ट काम केलेलं आहे,
त्याचं स्वागत आहे सर
केली का नाही?
त्याच्याबद्दल त्या काय विषय नाही.
आपलं.
आता साहेबांवर विश्वास पाहिजे नाही,
मी त्या संदर्भात बोललो होतो मी.
तसंच माझं म्हणणं आहे, हे करून देतो म्हणले ना
साहेबांनी केलंय म्हणलं ह्या करून देणार आहे मला.
नाही काय इतके दिवस का झालं नाही, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत ग्रामसेवकाने ह्यांच्यावर.
तुम्हाला. मला हे बघा,
हां,
तुम्ही काय करा, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, हा एक मिनिट दादा मला बोलू द्या. आपला मूळ सध्या प्रश्न आहे, आपल्याला स्मशानभूमी पाहिजे, तो मिळाल्यानंतर तुम्ही हा प्रश्न सोडू नका, ते लावून धरा. ह्यांच्यावर अॅट्रॉसिटी होली पाहिजे, ह्यांनी कसं काय जागा दिली, ह्यांनी घरच कसं काय बांधले, हे मुद्दे तुम्ही लावून धरा, मी सोडून द्या म्हणत नाही.
हो, तुम्ही सक्षम अधिकाऱ्यापुढे बोलायला आम्ही सर काय काय की ही जनता आहे का तुम्हाला
आपला आताचा एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, माझं पूर्ण होऊ द्या,
बरं त्यांचं
मोठं म्हणजे कुठल्या तरी
माझं पूर्ण,
ऐकून.
प्रशासनाचे अधिकारी आहेत म्हणून बोलायला, आणि तुम्ही धरा म्हणाला म्हणजे तुम्ही कारवाईच्या संदर्भात बोला, तुम्ही करा ना ते.
अहो माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या.
हां
आपल्याला इमिडिएट गरज स्मशानभूमीची ना, आपण आधी ते सॉल्व्ह करू म्हणतोय मी.
हां,
ह्यांच्यावर कारवाई ऍक्शन आपण घेऊच ना. एवढे सगळे तुम्ही बाया मावश्या घेऊन आलात, एवढे कामधंदे सगळे सोडून आलात, पावसा पाण्याची इथं बसलात, रात्रीचं सापी चुकाटा निघतो. आपण हे जर स्मशानभूमी भेटले ते सगळे घरी जाऊन जातील ना, आपल्या आपल्या कुटुंबासोबत राहतील. ह्या लोकांवर कारवाई करायचे मुद्दे आहे की आपण करू ना कारवाई, मी म्हणत नाही. आपलं जे इमिडिएट गरज आहे स्मशानभूमी मिळायची ते देतो मी आधी तुम्हाला.
आता तुमची ऍक्शन काय सर? आता ऍक्शन काय सध्या?
आम्ही आता ही समिती नेमली, तहसीलदार साहेबाला मी स्वतः व्हिजिटला पाठवतो. आम्ही एकदा स्थळ पंचनामा करू, व्हिजिट करू. 46 मध्ये सरकार, एक मिनिट थांबा, सरकार 46 जे आहे त्याच्यावर सरकारी नाव आहे, 7/12 सरकारचं आहे, त्याच्यावर जर अतिक्रमण असलं तर आम्ही ते काढून पाडून टाकू, संपला विषय.
समितीमध्ये. मग तीच म्हणायचं, इतके दिवस का केलं नाही सर तुम्ही?
हां,
तुम्ही केलंय, तुम्ही हो काय की पत्र आहे का सर?
आता
मोजणी केली आहे, सगळं केलंय. आणि घाडगे मंडल अधिकारी काय आम्हाला गोलमेल, दोघं बी गोलमेल सांगायलेत.
होय की
काय ही म्हणते बीडीओकडे जा, ती म्हणते बीडीओ.
यांच्या सगळ्यांचा
मी दोघांचे बी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवू शकतो.
ठीक आहे, आपण BDO आणि तहसीलदार दोघांची संयुक्त समिती करू, म्हणजे कोणी कोणाकडे जायचा विषय
आणि
आणि मग राहिला प्रश्न काय सर, गायरानामध्ये जावं
राहत नाही.
सांगतो सांगतो सर तो एक विषय कसा आहे सर, सर जरा एक मिनिट.
म्हणाले, गायरान जाणं म्हणलं ही कोण आम्हाला जाणं गायरानामध्ये जाणं म्हणणार आहे?
आणि त्यांनी काय घाट घातलाय सर की त्या शेतकऱ्यांचं तिथलं त्याला बचाव करायचा गावकऱ्यांनी, आणि त्याच्या बदल्यात सरकारी गायरान जमीन जे आहे सर, एक मिनिट ऐका ना, ऐका ना ऐका
ही गावकऱ्यांची जमीन नाही, सरकारची जमीन आहे.
सरकारची जमीन आहे
सर,
हां हां
मग गावकरी ठरवणार आहे कोण?
ते नाही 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 तो विषय नाही. गायरान जमीन जी आहे, गायरान जमीन 40 वर्षापासून हेच लोक सगळे कसतात, सगळे गायरानधारक आहेत.
मोजणी झालेली आहे.
आणि त्याच्यावर आपला सरळ आपल्याकडं म्हणजे एकीच्या नोंदी आहेत ह्या लोकांच्या सर गायरान जमिनीच्या. मग गावकऱ्यांनी सगळे जात म्हणून एका जागी आले त्यांनी, आणि म्हणजे इकडली स्मशानभूमी ह्या शेतकऱ्याला अशी सोडून द्यायची, आणि जे अर्धा एकर अर्धा एकर खसून जे खातेत लोक, तिथं त्यांनी ठराव घेतलाय म्हणा की आता ती स्मशानभूमी तिथं गायरानामध्ये घेऊन जायची.
तिथं गायरान. हां,
म्हणजे
नाही, असं ते काय ठराव घेऊन काही पण होऊ शकत नाही.
कोणा घेतला ठराव? घेतला नाही कोणी.
मग आणि विषय सर, ठराव हा अगोदर स्मशानभूमीचा आहे
नाही तर आम्हाला काय माहिती कोणी घेतलं
घेतला तरी बी काय होत
ना, जाग्याच्या
नाही. नाही
नाही, काय होणार.
मूळ जागेवरला, आणि डबल घेऊन म्हणजे दलित विरोधी ऍक्टिव्हिटी नाही.
स्मशानभूमी तिथं आहे
कुठं
आता सर
अगोदरचा ठरावावर काम केलं नाही आणि
पूर्वा.
जिथं आहे,
पुन्हा दुसरा ठराव घेतात म्हणजे
मी 20 वर्ष सरपंच होतो
जिथं आमच्या हक्काचे आहे त्याच्यासाठी तुम्ही ऍक्शन घ्या.
हां तीच पाहिजे ना.
तिथं.
आम्हाला ते 48 मधलं सुद्धा नको आहे.
तिथं स्मशानभूमी आहे तिथं.
म्हणजे सरांनी म्हणल्यासारखं जिवंतपणे आम्हाला जगू द्यायचं नाही
मोजणी
आम्हाला
इथं.
आणि मेल्यास बी जागा द्यायची नाही.
48 त्याच्या बदल्यात आमची जी आहे, आम्हाला आमचे घर पाडा
आमची 46 द्या ना मोकळी करून.
हां,
काही करा, आमची जी हक्काची आहे ना, प्रशासन जे देणार आहे ते आम्हाला द्या.
नाही, त्याने दिले मोजून आपल्याकडं. हो का?
आणि तिथं तिथं आटका दिले आणि तिथं घर बांधून देत असताना
हा,
याच्यात
तिथल्या प्रशासनाला कसं कळालं नाही?
आणि ज्या माणसानं तिथं घरं बसवले त्यांच्यावर कार्यवाही करा.
याच्यात
100% ठीक आहे,
हा,
बरं, तिथं घर गरिबाचे नाहीत म्हणजे असं वजाला घर नाहीत किंवा काय नाही तर आम्ही बी समजू शकतो.
सर सर याच्यात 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 सर ग्रामपंचायत दोषी आहे, याच्यात तलाठी दोषी आहे, तुमचा तुमचा मंडळ अधिकारी दोषी आहे, सगळेच दोषी आहेत याच्यामध्ये.
पहिला तर गुन्हा सर सरकारी जमीन विकण्याच्या अधिनियमाखाली तुम्ही दाखल करू शकता त्यांच्यावर, ज्यांनी सरकारी
महसूल बी आहे आणि पंचायत बी आहे.
सगळ्याची
जमीन विकली.
गोड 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 बोलून काय करायचं माहिती आहे का?
आम्ही चौकशी करू.
आता जसं तुम्ही बोलावलं का अतिशय शुद्ध तुमचं एवढं पटायले, 8 दिवस थांबल्या, सगळं मरायला तयार आहे तिथं लोक.
तुमच्या अधिकारात प्रश्न निकाली लागलेत सर.
आता 100% तुम्ही एकदम भारी बोलावला, पण 8 दिवसानंतर तुम्ही करताल अशी गॅरंटी नाही ना आम्हाला.
नाही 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 पण त्याच्यापेक्षा मी काय
मागचा अनुभव आहे ना,
केलं ना दहवीलीचं, मीच केलं दहवीलीचं, दोनदा
म्हणतोय,
दविलेच
नाही मिटला सर
आलो.
केला हो सर, 6 महिने का केलं नाही मग हे 6 वर्ष?
धवलीचा, आणि म्हणूनच तुमच्याकडून अपेक्षा आहे सर,
प्रकरण
हा
हे बघा,
म्हणूनच अपेक्षा आहे तुमच्या.
सर, एक मिनिट, एक मिनिट. हे प्रकरण माझ्या गावचं आहे, सत्तापूरचं.
हा
स्मशानभूमी तिथं आहे, पहिल्यापासून आहे जुनी.
बसा तुम्ही इथं बसा, बस बसून
थांबा 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट आहे का?
हा, थांबा, ऐकू द्या, बोलू द्या.
2 मिनिट. मी 20 वर्ष सरपंच होतो, मला माहीत आहे तिथं स्मशानभूमी आहे, तिथंच व्हावी.
ही आमची सुद्धा सगळ्याची इच्छा आहे.
बघा बघा बघा, या सरपंच असणारे माणसं म्हणजे हरामखोर लोक जे आहेत, म्हणजे हे करणारे, विरोध करणारे.
बारीक व्हायला म्हणून मी स्वतः 2.5 एकर जमीन त्याला विचारा सगळ्याला, मी स्वतः माझे पैसे घालून दिले मी.
वा.
चांगली गोष्ट आहे ना मग.
काय नाव आहे?
त्याला विचारा.
बर.
राव.
सरपंच साहेब, तुमच्यासारखे सरपंच जर असले तर असं काय प्रॉब्लेम
तुमच्यासारखं मग
बघितलं का तुम्हाला? तिथल्या तिथं साक्षीदार मिळाले का? त्याला काय बोलवेल नाही, त्यांची ते आले ते.
स्वतः आलेत आणि तुम्ही
मला माहित नाही हो.
आता इथं तुम्ही तुमच्या गावातून लोक इथं आले तर तुम्हाला माहिती.
कुणाच्या बापाचे एक गुंठा नको, एक इंच नको, हक्काचं पाहिजे.
मला तुमच्या